नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. शाळेचे मुख्याध्यापक, तुम्हाला सगळे शाळेमधूनच घ्यावे लागेल. पुस्तक, वह्या, गणवेश, बूट, पायमोजे, पट्टा, दप्तर, शाळेची बस सेवा. पुणेरी पालक, मूल आमचे आणले तर चालेल ना? आता हे एक नवीनच चालू झालं आहे. आज सकाळीच बायको म्हणाली, भाजी किराणा सामान पासून ते विश्वचषक आणण्यापर्यंत सगळं आम्हीच बघतोय, तुम्ही बसा फक्त मोबाईल घेऊन आणि महत्त्वाचे कमेंट्स टाका फेसबुकवर. गण्या, प्रपोज पहले लड़के करे, फॉलो पहले लड़के करे, हाय पहले लड़के करे, गिफ्ट लड़के दे, सॉरी लड़के कहे, ब्लॉक पहले लड़के हो, तो फिर ये लेडीज फर्स्ट वाला नाटक किसने शुरू किया? तर मंडळी, तुम्हाला jokes आवडत असतील आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी माझ्या हृदयाला विचारलं, मला झोप का येत नाही? हृदयाचं उत्तर, दुपारी झोपला होता, उगाच प्रेमात पडल्याचं नाटक करू नको. आमच्या कॉलेजची मैत्रीण काल अशीच अचानक भेटली. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, मग गाडी संसाराकडे वळाली. मैत्रिणीने मला विचारलं, मुलं बाळं काय? मी म्हणालो, हो दोन आहेत, पहिलीला एक आणि दुसरीला एक. मैत्रीण जागेवर बेशुद्ध. खरंच अवघड आहे मराठी भाषा समजणं. घरचे पण खतरनाकच असतात राव. सिरियलमध्ये लव्ह स्टोरी पूर्ण होत नसेल तर यांना खूप दुःख होतं आणि स्वतःचं लेकरू लव्ह स्टोरीबद्दल बोललं तर त्याला तुडव तुडव तुडवतात. घर के छोटे छोटे काम करने पर पहले माता पिता की शाबाशी मिला करती थी, आज पूरा घर संभालने के बाद भी कुछ नहीं मिलता, सिवाय गंदे कपड़े, बर्तन, झाड़ू. पैसे ठेवायचे असतील तर बँक ऑफ बायकोकडे ठेवा, थोडे कमी मिळतील, पण तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा बिनव्याजी मिळतील.
विचार केला होता माहेरून लेट निघाले तर घरी जाऊन जेवण नाही करावं लागणार, पण घरी पोचल्या पोचल्या सुनबाई आज जेवणात काय बनवते, विषयच संपला. शिक्षक, प्रत्येकाने फळ्यावर आपलं नाव इंग्रजीत लिहा. एक विद्यार्थी, लाईट मूनलाईट नो लाईट. शिक्षक, काय नाव लिहिलंय? विद्यार्थी, किरण चंद्रप्रकाश अंधारे. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, आपले व्हिडिओ जरा कंटिन्यू येत नाहीत त्याबद्दल खूप क्षमस्व. आणि असेच भरभरून व्हिडिओ, हसवणारे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. आणि हो, इतरांनाही शेअर करा जेणेकरून हसण्याचा आनंद सर्वांना मिळेल. तर भेटूया पुढच्या एका ब्रँड न्यू एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.